बरोबर सन्माननीय वंदना कोचुरे मॅडम, प्रादेशिक उपायुक्त पुणे विभाग पुणे यांचंही मनापासून सहर्ष स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यासाठी आपण सर्वांनी मंचावर यायचं आहे. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आपल्या सर्वांना माहिती आहे की क्रीडाध्वज हा त्या क्रीडाध्वजाचं ध्वजारोहण हे आपण करणार आहोत आणि क्रीडाध्वज उंचावून आपल्याला या संपूर्ण क्रीडा मैदानावरती या ध्वज फडकत राहणार आहे. खेळाडूंना प्रोत्साहन मिळत असतं असा हा ध्वज, क्रीडाध्वज सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग समाजकल्याण महाराष्ट्र राज्य आकाशी फडकला आहे. विभाग आपल्या समोर येत आहे अमरावती विभाग. अमरावती विभागाचं संचालन, त्यांचे सर्व खेळाडू, त्यांचे कोच समोर येत आहेत आणि पाहुण्यांना मानवंदना देत आहेत.
अमरावतीचा हा चाळीस खेळाडूंचा संघ आहे. घराचे बाहेर घातलेले अमरावती पाहुण्यांना मानवंदना देत आहे.
दुसरा संघ येत आहे छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगर सर चे सर्व खेळाडू मान्यवरांना मानवंदना देत आहेत.
संभाजीनगरचा संघ आहे सत्तर खेळाडूंचा. मराठवाड्याची राजधानी असलेले हे संभाजीनगर विभाग.
मान्यवरांना सलामी देत असताना हा संपूर्ण संघ. तिसरा संघ समोर येतो आहे लातूर. लातूर विभागाचा हा संघ आपल्या समोर मान्यवरांना सलामी देत आहेत.
शिक्षण क्षेत्रातील नामवंत लातूर पॅटर्न. पंचेचाळीस खेळाडूंचा हा संघ पाहुण्यांना मानवंदना देत आहे.
अत्यंत सुरेख अशा याच्यामध्ये संचलन करत असताना सर्व विद्यार्थी. चौथा संघ येतो आहे नाशिक विभाग. नाशिक विभागाचे सर्व खेळाडू आणि त्यांचे कोच या ठिकाणी मानवंदना देत आहेत सर्व मान्यवरांना.
चाळीस खेळाडूंचा हा संघ आहे नाशिकचा, पाहुण्यांना मानवंदना देत आहे.
लातूर हो.
यानंतर पुढचा संघ येतो आहे नागपूर, नागपूर विभाग आणि मान्यवरांना मानवंदना देत आहे नागपूर विभाग.
महाराष्ट्राची उपराजधानी असलेला हा नागपूर विभाग. अजून काही खेळाडू त्यांचे प्रवासात आहेत, थोड्याच वेळात त्यांचंही पदार्पण या ठिकाणी होणार आहे.
यानंतर मुंबई विभाग आणि पुणे विभाग.
पासष्ट खेळाडूंचा हा संघ विद्येचे व सांस्कृतिक माहेरघर असलेला पुणे विभाग पाहुण्यांना मानवंदना देत आहे.
ही आपल्या सर्व हे देत आहेत मान्यवरांना. पुणे विभागातील सर्व पंच, दिव्यांग क्षेत्रातील आघाडीचे पंच मान्यवरांना मानवंदना देत असताना वेदांत सूर्यवंशी लातूर, हितेश कुवर नाशिक, सार्थक जाधव छत्रपती संभाजीनगर, किरण साळुंके मुंबई. मैदानाला एक फेरी होणार आहे आणि मग ती क्रीडा ज्योत पाहुण्यांच्या समोर या ठिकाणी दिली जाणार आहे. ह्या विभागाचे
सर्व विद्यार्थ्यांनी यायचंय मशाली बरोबर, थांबायचं नाहीये, या पुढे या, सर्वांनी यायचंय एक साथ.
सगळे सहा विभागातले विद्यार्थी येतील आणि पाहुण्यांच्या हस्ते ह्या मशालीचं आपल्या समोर. चला, सहाची सहा खेळाडू पटकन चला, पटकन चला, बाजूला उभे राहतील. जोरात टाळ्याच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी ह्या क्रीडा ज्योतच्या समोर सगळेजण उभे आहोत. क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन या ठिकाणी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. यानंतर क्रीडा शपथ घेण्यासाठी मी विनंती करत आहे धेंडे सर यांना. धेंडे सर, क्रीडा शपथ होईल.
एक साथ सावधान, एक साथ क्रीडा शपथ के लिए तयार होंगे. तयार सर्वांनी आपला उजवा हात पुढे करायचा आहे. आम्ही सर्व शासकीय शाळेतील खेळाडू, विद्यार्थी अशी शपथ घेतो की आम्ही कला व क्रीडा आविष्कार या महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या कला व क्रीडा महोत्सवात होणाऱ्या सर्व कला व क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या अर्थाने खेळाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. आमच्या शासकीय शाळा, तालुका, जिल्हा, राज्य व देशांचा सन्मान व गौरव होईल अशा जिद्दीने व सांघिक एकात्मतेच्या भावनेने
जिल्हा, राज्य व देशाचा सन्मान व गौरव होईल अशा जिद्दीने व सांघिक एकात्मतेच्या भावनेने
या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ.
या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ.
जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकराजा राजर्षी शाहू महाराज की, महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय जय जय. फुगे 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 विजय असो.
सर्वांना स्पर्धेसाठी शुभेच्छा.
यानंतर फुगे हवेमध्ये सोडून या स्पर्धेचं उद्घाटन केलं जाईल. फुगे हवेमध्ये सोडून उद्घाटन केलं जाणार आहे. मी मान्यवरांना विनंती करतो आहे की थोडंसं आपण सगळेजण मशालीच्या बाजूला आपण या ठिकाणी फुग्या फुगे सोडून आपण या ठिकाणी हा
ड्रोनने
फुगे हवेत सोडून आजच्या या राज्यस्तरीय कला व क्रीडा आविष्कार स्पर्धा दोन हजार पंचवीस याचं उद्घाटन खऱ्या अर्थाने होत आहे.
तू हाय केला तर तू दिसशील. समर्थ सर.
उद्घाटन करताना प्रमुख अतिथी सन्माननीय प्रमोदजी जाधव साहेब, सह आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य, सन्माननीय वंदना कोचुरे मॅडम, प्रादेशिक उपायुक्त पुणे विभाग पुणे यांच्या शुभ हस्ते आपण या स्पर्धेचे तिरंगी फुगे हवेमध्ये सोडून या ठिकाणी या स्पर्धेचं खऱ्या अर्थाने उद्घाटन करणार आहोत.
माननीय प्रमोद जाधव साहेब, माननीय वंदना कोचुरे मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण हे फुगे हवेत सोडून सुंदर असा आविष्कार, तिरंगी फुगे आकाशामध्ये लहरलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने आपली स्पर्धा आता या ठिकाणी चालूच होणार आहे. मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्व मान्यवर विचारपीठावरती सर्व मान्यवर.